ही पोरं पण ना घरामध्ये त्याच्या मारी त्याच्या एक वस्तू धड ठेवत नाही.
अहो ऐकलं का? बसला काहीतरी स्क्रू ड्रायव्हर खेळ काहीतरी ना. सकाळ झाली नाही का माणूस ना हा काही ना काहीतरी घेऊन बसतो.
आता पोरांची सायकल सरळ करू का तुझं भजन ऐकत बसू?
इलेक्ट्रिशियन झालाय, वायरमन होतोय, कधी कधी काय होतं तर कधी काय. बरं सगळं ते जाऊ द्या, पैसे द्या मला पाच हजार रुपये.
हा, पाच हजार?
अहो मला माझ्या घरी जायचं आहे, पाच हजार द्या ना. हा म्हणून काय करताय?
अगं इथं पुरीच्या सायकलला नट लावायला पाच रुपये नाही तर माझ्याजवळ, आणि पाच हजार. <laughs>
झटका बिटका आल्यागत काय हो तुम्ही सारखं बोलता?
अयो,
मला माझ्या घरला जायचं आहे, मला ओला बिला करावी लागेल, ओला गाडीनं जावं लागेल, ओलाला हजार रुपये लागतात, खाया पियाला काहीतरी घेऊन जायला लागल, परत थाटामाटात चांगली नवीन साडी म्या घातल्यावर चांगलं जायला नको बिघाड. पैसे द्या.
मला मला पाणी आण, माझा दम गुटमरायला लागला. अयो, पाच हजार रुपये,
गुदमरू दे तुमचा जीव तिथं, तुमचा सारखा जीव गुदमरलेला आहे.
पाच हजार रुपये.
पाच हजार पण त्या पाच हजार असं नाही, पाच हजार. अहो माझी बहीण चांगल्या चांगल्या अशा गाडीतनं चांगल्या चांगल्या साड्या घालून येते. अहो ती गेली गाडीतनं की मला पण गाडीतनं जावं लागेल. काहीतरी इमेज नको का हो? डाऊन होते आपली इमेज.
अगं तुझ्या बहिणीचं लगीन झालंय आता गेल्या महिन्यात, तिला काय फिरायला? आपलं लगीन झालं त्या टायमाला आपण बी असंच मोठं मोठं सगळं केलं. आता बसनं जा, बसनं दहा रुपये तिकीट आहे, दहा रुपये मध्ये होतंय काम.
मग आता
आणि आपल्या लग्नाला बारा वर्ष झाली आता, आपण काय आता काय तरणं नाही राहिलो की तू लागलीस मला शिकवायला शहाणपणा.
अहो पण खाया पियाला काहीतरी घेऊन जायला लागेल. ते लोक आल्यावर कसं भरपूर ढीगभर खायला घेऊन येतात, तसं काय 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 खायला घेऊन जायला लागल.
काय
अहो तुमची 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 राखायला लागते ना मला जरा.
म्हणजे त्यांनी त्यांनी आणलं म्हणजे आपण त्यांना द्यायला पाहिजे असं काय ठेका आहे का? काय तू पण सांगते मला.
मग त्यांनी सांगायला नको बाई, माझी मुलगी आली सासरीहून, तिच्या काहीतरी खायला घेऊन आली.
त्यांच्या पो घरात का पोरं रडते ती? इथं आमच्या घरात पोरं तर रडते ती. तू एक डोक्याला ताप आहे. जा एक काम कर, तिथं पाकेटमध्ये माझ्या पन्नास रुपये आहेत काहीतरी, ते पन्नास रुपये घेऊन जा. दहा रुपये तुला जायला उतरलं, येताना त्यांच्याकडनंच पैसे घेऊन ये दहा रुपये तिकीट.
अहो काहीतरी खायला थोडंफार घेऊन जायला चहा.
आणि मग जा ना आता, तीस रुपये दिले तुला एक्स्ट्रा, अजून चाळीस रुपये चा जायला दहा रुपये जातील, चाळीस रुपये राहिलं. चाळीस रुपयात अर्धा डझन केळं, एक डझन केळं काय आलं तर न्यायचं तेवढे. दुसरं काय न्यायचं तुला तिथं? काय मोठी आता तू जायचे ऑफिसर बनून तर ते डोक्यात ताप इथं. पोरीच्या सायकलचा नट पडला इथं तर मला नट बसवा इथं पैसे नाही तर, आणि तुला पडलंय नको तेच जायला म्हणजे ओला करून पैसे द्या आणि पाच हजार रुपये.
कधी बघितलं का तो पाच हजार जिंदगीत?
जे जेवणच माग, आता जेवणच देते.
राव तुझं जेवण आलं का? हा ह्याला दम निघाला. पाच हजार रुपये, हे रुपया दोन रुपया मागीन झाले, पाच हजारच बोली डायरेक्टली. हा, माझ्या लग्नात सुद्धा पाच हजार खर्च झाला नसेल आणि हे पाच हजार मागते मला. ह्याला डोक्याला एक एक किरकिरच आहे.
有人。